नमस्कार मंडळी, राम राम. kolhapurkaraंचा नमस्कार. दोन आठवड्यात व्हिडिओज करायचा म्हणे सगळ्या मिक्सच व्हिडिओ झाले आता सापडा नाही हो. एवढ्या बऱ्याचा व्हिडिओ जोडल्या सगळ्यांनी एकत्र केल्या की आता तांदूळ सपल्यालो मस्त की पोतं घेऊन गेलो आणि कांड्या टाकला. भात कांडणं म्हणजे कसं तांदूळ बाहेर डायरेक्ट वरनं पोत्यान भात टाका आणि खाली तांदूळ टिक्क्याने येतो. आमच्या प्रसिद्ध सोनबाबाला गिरणी तो आणि साईडला कोंडा पण पडतोय. आमचा भाचा भाची पण येणार होतं. आमची पोरं कशी दंगा करायला बघा. जुनं व्हिडिओ टीव्हीवर लावलेला तो. आमची पोरं आता अडीच तीन वर्षाची आहे. ते सात महिने जास्त आणि बाळाचा व्हिडिओ लावलेला. श्रीशा श्रेयांशी होतो तो आपल्या आपल्यालाच बघत बसलेला, त्यासनी नवलच वाटायला. त्यांनी जेव्हा सगळं बंट्यानी अजितला रेणमाई पण आलती हो संगट. पोरांचा दंगा बघून आमची रेणमाई पण लय हैराण.
झाले.
भाच्याच्या पोरगीने रेणमाईने लय लाड केलं पोरांचं. आमच्या लहान वयातच लय मजा असते हो, काय सांगायचं. पोरग आमचं झोपायला बघा आता. लहानपणापासून सवय लागली, पोरगी पण आणि आणि पोरग पण असं झोप.
असं झोपाय बघा, माझ्याजवळ
सदर काय असते बघा की आनंद वाटतो हो. आता मोकळा वेळ आपल्या पोरासनी पण जावा, लय मजा असते हो त्यावेळेस. काल ती भूतकाळ तुम्हाला मी अगोदर पण सांगितलं, ही वेळ प्रसंग काळात जागा म्हणजे पोरं हसतेला सुद्धा आपल्याला आनंद वाटेल.
होतोय. टायमिंग कधीच परत येत नाही हो.
आमचं पोरगं कसं हसायला बघा की नुसता हलवाय थांबविला तर बास तर ह्यो हसायकडे लागला बघा आमचा. यात जाम दुखायला म्हणलं केस मस्त बी कापूया की म्हणून बबलूकडे आलो की बबलून केस बिस मस्त बी मॉलिश करायला चालू आहे बघा.
लय मजा असते सगळं. म्हणालो कापली.
तुम्हाला मॉलिशचा आवाज येईल बघा. दणका दुखत्याला थांबलो, लय शांत डोकं झाल्यानंतर जर मॉलिश करून घ्यायची असली तर बबलू संपर्क साधा, सुट्टी देत नाही हो.
दणका चालू
या डोक्याची फक्त जाऊ नको नाही तर बुक्का उसळ टाकल तुमचा. तर मॉलिश केलं एकदम समाधान वाटलो, म्हणजे एकदम मन शांती मिळाली. बबल्याला म्हणाला अरे कुठे एवढं शिकला तरी खतरनाक काम काय. बबलू हसायला लागला. आपल्याला परत मॉलिश करायचो बाबा. घरात आमच्या पोराचा दंगा चालू आहे. आमच्या पोरग पोरगीला लय मारते हो. पोरगी आमची तिथे काय परंतु एकेका रडत बसते हो म्हणून मारलं म्हणून मम्मीला येऊन बिलगत बसते. तर घे घे बॅग घे तुझी, चल शाळा चल, चल रे शाळा चल, चल शाळा चल की, चल शाळा चल लवकर. पोरगी आमची शाळा कोण सोडणार म्हणून रडाले आणि आमच्या पोरग्याला शाळा चल म्हणून पोरगे रडाले. काय करायचं सांगा. की सगळी पोरगी हुशार असतात ही अशामुळे जो पोरग्याला शाळा चल म्हणलं काय म्हणते बघा. म्हणताना शाळा नाही म्हणते, चल शाळा चल बा, चल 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 शाळा, श्रेयांची शाळा चल, चल शाळा चल जाया. पोरासी मोठं करायचं म्हणलं आई चाले वाटा. सकाळपासून आवरावरी करायचं त्यांचं, शाळेला टिफिन करायचं काम असते हो. म्हणजे काय तुम्हाला सांगायची काय गरज नाही हो. प्रत्येकाची माय असते. श्रीशाची माय कशी आहे बघा, काम चकचकीत हो श्रीशाचं असते. म्हणजे शाळा जा तयार जो आमची श्रीशा. म्हणून जरा व्हिडिओ करूया की थांब जरा पोज मध्येच काम होतं तुझं. टाटा म्हणा, आम्ही निघालो शाळा.
मग स्वामी बाप्पाच्या पाया पडा घ्या. स्वामी बाप्पाच्या पाया पडायचं आणि मग जायचं. खाली उतर.
चला स्वामींच्या पाया पडा.
स्वामी बाप्पाच्या पाया पडा. अजून पण पूजा व्हायची आहे. पाया पडा स्वामी बाप्पाच्या. शेंडी काढणं असू दे, असू दे, शेंडी काढणं. हा स्वामी बाप्पा हो ना. हम्म मुजरा करत्या ग. हम्म, जा.
मागे दे, मागे दे, मागे दे, ए मागे.
जा.
तू आत्याला तू बस घरात आजी जवळ.
तू अंडी घालत बस तू.
श्रीशाला आमच्या शाळा सोडा मी निघालो बघा. आमचा पाठी लागतो खरं. मग शाळेचा एरिया दिसला तर त्या वाघाला उचलून घराने आणायला लागते. वाघाला शाळेत घेऊन गेले तर कानात बोट घालते तो तर रडायचं काम. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला ओके बाय. आमची पोर निघाली शाळा. Bye bye.